पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन ठाण्याच्या शीळ परिसरातून जात असून या प्रकल्पादरम्यान अडथळा ठरणाऱ्या इमारतींवरती आता ठाणे महापालिकेची मोठी कारवाई सुरू आहे. ठाणे महापालिका उपायुक्त मनीष जोशी आणि मंडळ अधिकारी महसूल विभाग सपना चौरे, तलाठी नितीन पिंगळे आणि मुंब्रा मंडळ तलाठी यांच्या माध्यमातून ही कारवाई सुरू आहे. कारवाई दरम्यान अतिक्रमण करणाऱ्या माफियांनी अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केली आहे. या दरम्यान दोन महिला पोलिसांना इजा झाली असून या कारवाई दरम्यान अडथळा निर्माण करणाऱ्या महिलांना शीळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. सकाळी अकरा वाजल्यापासून कारवाई सुरू झाली असून संपूर्ण बुलेट ट्रेन परिसरात या अनधिकृत इमारती उभारलेल्या नेस्तनाबूत करण्यात आल्याचं ठाणे महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी आणि मुंब्रा सर्कल ऑफिसर सपना चौरे यांनी सांगितलं आहे.
बघा, बुलेट ट्रेन प्राधिकरण यांच्या मार्फत ठाणे महानगरपालिका तसेच ठाणे कलेक्टर ऑफिस यांना सूचित करण्यात आले होते की बाबा, बुलेट ट्रेनच्या मार्गावर एक शीलफाटा येथे अनधिकृत बांधकाम होत आहे. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेमार्फत, त्यासोबत महसूल विभागामार्फत जी एक डीपीएल असते, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, म्हणजे नोटीस देणं, सुनावणी घेणं, आदेश पारित करणं, एमआरटीपी केस करणं, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. यापूर्वी महानगरपालिका आणि महसूल विभाग इथे कारवाई करायला आली होती, परंतु खूप मोठा विरोध झाला. मग आजची ही कारवाई नियोजित करण्यात आली. सदर कारवाईमध्ये टायगर पोलीस स्टेशनचा आम्हाला बंदोबस्त भेटला, आपण बघतातच आहे. आणि त्यानुसार आज आता ही कारवाई सुरू आहे आणि हा जो अनधिकृत बांधकाम झालेला आहे हा संपूर्णपणे हे भुईसपाट होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.